मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पुन्हा उत्तर भारतीय विरुद्ध मराठी असा वाद रंगण्याची चिन्ह आहेत. उत्तर भारतीय मतांसाठी भाजपकडून छट पूजा उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी भाजपनं काही नेत्यांवर जबाबदारी दिली आहे. यापूर्वी 2008 मध्ये छट पूजेवरून लालू प्रसाद यादव आणि राज ठाकरे यांच्या दरम्यान जोरदार टीका टिप्पणी झाली होती आणि त्यानंतर भाजपनं छट पूजेचा उत्सव आयोजित केलेला आहे. मात्र यंदा मनसे फारशी आक्रमक होताना दिसत नाहीये. पाहूयात त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
छट पूजेवरून राज्यात 2018 मध्ये निर्माण झालेला वाद आता नव्यानं पेटण्याची शक्यता आहे. भाजपनं मुंबईत छट पूजेचं जोरदार आयोजन केलं आहे. त्याची जबाबदारी भाजपनं मंत्री मंगलप्रभात लोढा आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्यावर सोपवली आहे. देशभरात 26 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर दरम्यान छट पूजेचा उत्सव साजरा केला जाणार आहे. मुंबईत देखील छट पूजा मोठ्या उत्साहात पार पडावी यासाठी भाजप कामाला लागली आहे. मात्र मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी भाजपनं छट पूजेचा घाट घातल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे.
त्यांचं राजकारण त्यांना लखलाप, त्यांना जे करायचं ते करू, त्यांना हवंय ते आम्ही नाही करणार याच्या पुढे. म्हणजे त्यांना वाटतं की मनसेनी जावं, मग तिथे मारामारी करावी आणि मग हे ना मसिया म्हणून जाणार, याच्या पुढे आमच्याकडनं अशा अपेक्षा करू नका. त्यांना जे हवंय ते त्या गोष्टी आम्ही करणार नाही.
त्यावर छट पूजा हा हिंदू सण आहे आणि मुंबईत हिंदूंचा प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा होणार असं अमित साटम यांनी म्हटलंय. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही छट पूजेचं समर्थन केलंय.
छठ हा हिंदू सण आहे आणि कुठल्याही प्रकारचा हिंदू सण असेल, मग तो गणेशोत्सव असेल, नवरात्री उत्सव असेल, छठ उत्सव असेल, संक्रांत असेल, होळी असेल, या प्रत्येक हिंदू सण हे मोठ्या उत्साहानं मुंबई शहरामध्ये साजरे होतील आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न जर कोणी करणार असेल तर मुंबईकर अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना हाणून पाडतील.
नेहमीच मुंबईत आयोजन असतं. या राज्यामध्ये जिथे जिथे त्या ठिकाणी उत्तर भारतीय लोक राहतात, नागपूरपासून अमरावतीपासून महाराष्ट्रभर कधीच छोटं आयोजन झालं नाही. प्रत्येक वेळी आयोजनामध्ये एक आकर्षक त्या ठिकाणी धार्मिकता आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीचं आयोजन होत असतं, सांस्कृतिक पद्धतीचं धार्मिक पद्धतीचं आयोजन होत असतं. त्यामुळं हे राजकारणाशी जोडू नये.
नाही, छटपूजा काय एक उत्सव आहे, सण आहे, त्यात काही आम्हाला वाटत नाही की धार्मिक उत्सव पार पडलेच पाहिजे, त्याला राजकीयकरण करू नये एवढंच त्यामधला उद्देश असतो. छटपूजेचा माध्यम, दुर्गेचा उत्सव हे तर अनेक परंपरागत वर्षानुवर्ष चालत आले आहेत. कधी इथे राजकारण आलं नाही की ते राजकारणाचा शिरकावही नव्हता, पण अलीकडे 14पासून धार्मिक उत्सवाला राजकारणी करून स्वतःची पोळी झाकण्याचं काम सुरू झालेलं आहे.
उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि झारखंडमधील लोक मुंबईत मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत.
उत्तर प्रदेश आणि बिहारमधील 18 लाख स्थलांतरित मुंबईचे मतदार बनले आहेत. मुंबईतील 36 पैकी 22 मतदारसंघात उत्तर भारतीय मतं निर्णायक आहेत. कलिना, कुर्ला, दहिसर, चारकोप, कांदिवली, बोरिवली, मागाठाणे, वर्सोवा, जोगेश्वरी, अंधेरी यासह मुंबईतील अनेक भागात उत्तर भारतीय नागरिक राहतात. 2011च्या जनगणनेनुसार मुंबई आणि आसपासच्या जिल्ह्यात हिंदी भाषिकांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. 2001 ते 2011 दरम्यान मुंबईतील हिंदी भाषिकांची संख्या 40% वाढली आहे. ही संख्या 25.88 लाखावरून 35.98 लाखांवर पोहोचली आहे. तुलनेत मराठी भाषिकांची संख्या 45.23 लाखावरून 44.4 लाखांपर्यंत घसरली आहे. ही आकडेवारी 2011च्या जनगणनेनुसार आहे. त्यामुळे गेल्या 15 वर्षात मुंबईत उत्तर भारतीयांची संख्या अजून किती वाढली असेल याचा केवळ अंदाज बांधावा लागेल. अशावेळी मुंबई महापालिका निवडणूक आणि बिहार विधानसभेच्या तोंडावर उत्तर भारतीय मतदारांना खुश करण्याचा भाजपचा जोरदार प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.